मनोज जरांगेंचं भगवं वादळ मुंबईत धडकलं आणि मुंबईची वाहतूक व्यवस्थाच कोलमडून गेली. एवढंच नाही तर जरांगेंच्या आझाद मैदानावरील उपोषणानं सरकारची कोंडी झाली आहे. तर मुंबईकरांचेही हाल होत आहेत. त्यावरूनच राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेंनाच घेरलंय.
मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकत्रित वाद सुरू झालेला आहे. पूर्ण जातीपातीचं राजकारण या ठिकाणी.
नाही, मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतात, मी नाही देऊ शकत. ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा.
सर, मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं, तुम्ही त्यांच्या समोर जाऊन बोललेला की
तो झाला आता विषय, कळलं का? या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत त्या. मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील.
मुंबईकरांना मोठा त्रास होतोय. सीएसटी स्टेशन असेल या बसेस असेल, हे सर्वच लोक अडकलेले आहेत.
तो
त्याचा फटका जो आहे तो आरक्षणाचा.
मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा.
एवढंच नाही तर एकनाथ शिंदेच आंदोलकांना रसद पुरवत असल्याचा खळबळजनक आरोप संजय राऊतांनी केलाय.
तिथे तुमच्या पक्षामध्ये तीन गट आहेत सरकारमध्ये. मिंद्यांचा विषय वेगळा आहे, मिंदे आंदोलकांना वेगळ्या पद्धतीनं मदत करतायत फडणवीस फडणवीस अडचण आणण्यासाठी. देवेंद्र फडणवीस यांची भूमिका वेगळी आहे, ते परशुराम महामंडळवाले आहेत, बरं का. आणि हे जे आहेत मिस्टर अजित पवार, हे चीनच्या भिंतीसारखे तटस्थ आहेत. अशा परिस्थितीमध्ये राजकीय इच्छाशक्ती येणार कुठून?
एकीकडे जरांगेंच्या आंदोलनाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे रसद पुरवत असल्याची अप्रत्यक्ष टीका विरोधकांकडून होतीये. दरम्यान मनोज जरांगेंनी फडणवीसच शिंदेंना काम करू देत नव्हते याचा पुनरुच्चार केलाय.
पण आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना छत्रपतींच्या शपथेवर तुम्हाला आरक्षण देऊ असं सांगितलं होतं, त्याचं काय झालं हा प्रश्न का विचारत नाही?
अरे मग तेच सांगतो ना की देवेंद्र फडणवीस काम करून देत नाही कोणाला, ना उपमुख्यमंत्र्याला करून देतो दोन्ही, ना मंत्र्याला करून देतो, ना भाजपमधल्या मंत्र्यांना करून देतो. आणि त्याच्या एकट्यामुळं, कारण त्याला कसं आहे, त्याला समाज संपला तरी चालतो, पण त्याचं वजन दिल्लीत राहिलं पाहिजे असं आहे. आता गोरगरिबाला त्रास दिला, दिल्लीत वजन राहील कसं?
खरं तर एकनाथ शिंदेंनी मराठा आरक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती.
त्यानंतर वाशीत मनोज जरांगेंच्या हाती सगळे सोयरे अधिसूचना देत गुलाल देखील उधळला होता. आता तेच आश्वासन पूर्ण न झाल्यानं आरक्षणाचा तिढा वाढलाय. मात्र विरोधकांच्या आरोपानुसार मनोज जरांगेंच्या मागे एकनाथ शिंदे असतील तर त्यांचा नेमका उद्देश काय असा प्रश्न उपस्थित होतोय. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.